नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, एक फुलवातीचं मशीन आणि समयवातीचं मशीन आपण हे माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून देतो आणि त्याचं त्या मशीन दिल्यावर त्याचा मालही आपण घेतो, त्यांना कच्चा मालही पुरवतो आणि तुमचा मालही आम्हीच घेतो. तर त्याच्यामध्ये आज ही सेमी ॲटोमॅटिकबद्दल आपण ही माहिती बघणार आहोत. तर ही जी मशीन आहे तर ती सेमी ॲटोमॅटिक मशीन आहे. आज पैठण तालुक्यातील एक ताई आहेत, बिडकीन येथील. तर ताई ताईंनी ही मशीन आठ दिवसापूर्वी बुकिंग केली होती आणि बुकिंग केल्यावर आपण महिलांना म्हणजे जेव्हा मशीन आपल्या इथं येते तुम्ही बुकिंग केल्यावर तेव्हा तुम्हाला इथं बोलवलं जातं आणि तुम्हाला त्याच्यात मशीनविषयी सगळं संपूर्ण ट्रेनिंग दिलं जातं. तर ही त्या ताई आज येणार आहेत, तर त्याच्यासाठी आपण या मशीनला हे आपले माऊली गृहोद्योगचे सर आहेत प्रमोद सर. तर सर हे सर हे सर हे सर सेटिंग करून देतात बघा मशीनला वगैरे पूर्ण. आणि जेव्हा कस्ट कस्टमर इथं येतील तर तेव्हा त्यांना या मशीनविषयी संपूर्ण माहिती दिल्या जाते. म्हणजे आज आता आपल्या ह्या मशीन ज्या आहेत त्या भरपूर लांब लांब वगैरे चाललेल्या आहेत मशीन, त्यामुळे कुणालाही कुठे प्रॉब्लेम येऊ नये त्यामुळे मशीनमध्ये पूर्ण संपूर्ण माहिती दिली जाते आणि जरी प्रॉब्लेम आला तरी ते व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह केलं जातं. म्हणजे तुमचं काम जे आहे ना तर ते कंटिन्यू चालू राहतं हे तुमचं काम. तर हे अशा पद्धतीत ही सेमी ॲटोमॅटिक समईवात मशीन आहे बघा. याच्यावर अशा वाती टाकावं लागतं. हे इथं सरांनी स्पीड वाढवलेलं आहे, हे असं सर वाती टाकतायत बघा. आणि ह्या ज्या वाती आहेत ना ह्या अशा एकसारख्या वाती, हे तुम्ही जवळून बघू शकतात बघा, ह्या अशा एकसारख्या वाती याच्यामध्ये फास्टमध्ये पडतायत समजा. तर ह्या मशीनवर जर तुम्ही आठ तास जर काम केलं कंटिन्यू तर याच्यावर एक दीड ते दोन किलो माल सहज या मशीनवर होतो. म्हणजे तुम्ही या मशीनमध्ये दिवसाचं आठ तास जर काम केलं तर रोजचं पाचशे रुपये रोज का तुम्ही कन्फर्मली याच्यावर कमवतात. तर ह्या अशा पद्धतीत ही सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. ज्या महिलांना खरंच ही मशीन घ्यायची आहे तर त्यांनी आपल्या या माऊली गृहोद्योगाच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मॅसेज किंवा फोन करून तुम्ही ही मशीन बुकिंग करू शकतात. तुम्हाला संपूर्णपणे ह्या मशीनचं मार्गदर्शन या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून केलं जातं. हे बघा, हे असं काम करताय सर. हे बघा, हे असं एकसारख्या वाती याच्यामध्ये पडतायत. हे आपलं हे जे माऊली गृहोद्योगचं ऑफिस आहे हे, तर याच्यामध्ये हे आपला कॉटन आलेलं आहे बघा. हा कॉटन आहे सेमी ऑटोमॅटिक मशीनचा आणि फुली ऑटोमॅटिक मशीनचा हा जो कॉटन आहे. आणि ह्या ज्या मशीन आहेत ह्या पण आपल्या आता सात सातारला, कोल्हापूर, कर्नाटक अशा इतर ठिकाणी ह्या मशीन बुकिंग झालेल्या आहेत आपल्या फुलवातीच्या आणि स फुली ऑटोमॅटिक समयवातीच्या मशीन आहेत. हा पण एक कॉटन आहे बघा, सेमी ऑटोमॅटिकचा कॉटन आहे. तर अशा पद्धतीत आपण या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून हे काम देतो. तर ज्या महिलांना खरंच ह्या समयवाती मशीन किंवा फुली फुलवाती मशीन बुकिंग करायची आहे त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बुकिंग करावं. धन्यवाद.